श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायचे आहेत, तुमचा शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, विवाह योग अशा अनेक योगांवरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची रास मिथुन आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश धनस्थानातनं गोचर करत आहेत कर्क राशीतून. बुधदेवांचं कर्क राशीतलं गोचर आणि चार सप्टेंबर नंतर बुधदेवांचं सिंह राशीतलं गोचर तुमच्यासाठी विशेष म्हणता येईल. या महिन्यामध्ये तुम्हाला आत्मविश्वासासाठी सरकारी खात्यामध्ये काही तुमची कामे अडलेली असतील तर ती पूर्ण करून घेण्यासाठी, त्याचबरोबर प्रवासाचे योग आणण्यासाठी अतिशय उत्तम म्हणता येईल. या दरम्यान फक्त तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. ॲलर्जी होणं किंवा उच्च रक्तदाबाचा त्रास तुम्हाला असेल तर तो त्रास थोडासा बळावणं असे काहीसे अशुभ संकेत सुद्धा तुम्हाला या महिन्यात आहेत. या महिन्यामध्ये विशेष काळजी तुम्ही तुमच्या आरोग्याची सुद्धा घ्यायची आहे आणि याबरोबरच तुम्हाला नवीन संधी सुद्धा निर्माण करून देणारा असा संमिश्र हा महिना म्हणता येईल. बुधदेवांचं गोचर रविदेवांच्या सोबत ज्यावेळेस होतं त्यावेळेस बुध आदित्य योग होतो आणि हा योग अतिशय उत्तम असतो. तुम्हाला नवीन काहीतरी शिकायचं असेल, कलाक्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त करून घ्यायचं असेल, संधी निर्माण करून घ्यायची असेल तर त्यासाठी हा शुभ संकेताचा महिना म्हणता येईल. धनस्थानाची स्थिती पाहता धनस्थानामध्ये बुधदेवांचं गोचर आहे. धनस्थानामध्ये कर्क रास आहे. राहुदेव दशमातनं पंचमदृष्टी ही द्वितीय स्थानावर देत आहेत, त्यामुळे तुमच्या कामातनं, उद्योग व्यवसायातनं तुम्हाला लाभ प्राप्त होतील. अचानक लाभ प्राप्तीचे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात येतील. अर्थात गुंतवणुकीचे सुद्धा योग या महिन्यामध्ये आहेत. तुम्ही ट्रेडिंगचं काम करत असाल, शेअर मार्केटमध्ये तुमचं काम सुरू असेल तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना विशेष म्हणता येईल. त्याबरोबरच भावंडांच्या सौख्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. प्रवासाचे योग आहेत, त्यांच्या समवेत तुम्ही एखाद्या सहलीचा आनंद घेऊ शकता, असे उत्तम ग्रहस्थिती आहे. चतुर्थ स्थानाच्या दृष्टीने विचार केला तर मातृसौख्यासाठी तुम्हाला हा महिना उत्तम म्हणता येईल. या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची उपस्थिती, कन्या राशीतनं शुक्रदेव गोचर करतायत आणि बुधदेवांचं गोचर धनातनं आहे, अर्थात कुटुंब स्थानातनं बुधदेव गोचर करतायत. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये एकत्र येण्यासाठीची काहीतरी एखादं नवीन कार्य तुमच्या घरामध्ये, मंगल कार्य तुमच्या घरामध्ये घडून येऊ शकतं आणि त्या माध्यमातून तुमच्या आईची भेट घेण्याचे योग येतील.
त्याबरोबरच तुमच्या आईबद्दल तुम्हाला जी काही काळजी चिंता सतावत असेल तर त्यातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकाल. याबरोबर वाहन वास्तूचं सौख्य सुद्धा उत्तम प्रकारचं मिळू शकतं. त्या माध्यमातून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. तुम्हाला पाहायचं असेल नवीन वास्तूसाठी किंवा वाहनासाठी तुम्ही तुम्हाला प्रयत्न करायचे असतील तर या महिन्यामध्ये तुम्ही चार तारखेनंतर नक्कीच प्रयत्नांना सुरुवात करा, उत्तम प्रकारे यश येईल. पंचमस्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर चतुर्थात्म होत आहे. अठरा तारखेनंतर शुक्रदेव पंचमात्म गोचर करतील. या महिन्याच्या सतरा तारखेनंतर तुम्हाला शिक्षणासाठी उत्तम ग्रहस्थिती प्राप्त होत आहे. शुक्रदेव पंचमात येतील, मालव्य योग करतील, शिक्षणासाठी उत्तम संधी निर्माण करून देतील. शिक्षणाच्या निमित्ताने बाहेर राज्यात, बाहेर देशात जाण्याची संधी प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद मिळणार आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. एकमेकांची साथ सोबत करत तुम्ही एखादा निर्णय घेऊ शकता आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या जीवनाचा प्रवास, पुढील प्रवास अतिशय उत्तम सुखकर करण्यासाठी तुमचं नियोजन तुम्ही करू शकता. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना तुम्हाला शिक्षण घेणाऱ्या वर्गाला, कॉमर्स सायन्स साईडने किंवा आर्ट्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला महत्त्वपूर्ण संधीचा म्हणता येईल. या माध्यमातून तुम्ही शिक्षणात अतिशय उत्तम प्रकारचे यश संपादन करून घेऊ शकता. ज्यावेळेस पंचमेश पंचमातनं गोचर करतो त्यावेळेस तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देतो. तुमचं शिक्षणात मन रमवतो. इतर काही कारणास्तव तुमचं मन भटकत राहत असेल किंवा इतर काही गोष्टींसाठी तुम्ही जास्त मानसिक ताण करून घेत असाल तर त्यातनं तुम्हाला बाहेर पडण्याची संधी निर्माण करून देणारा असा उत्तम कालावधी आहे शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी. जे शिक्षक वृंद आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना लाभदायकच म्हणता येईल. तुम्हाला तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त करून देणं असा उत्तम कालावधी हा महिना संपूर्ण म्हणता येईल. एम एस करणाऱ्या वर्गाला या महिन्यातील अठरा तारखेनंतरचा कालावधी उत्तम म्हणता येईल, तोपर्यंत मध्यम स्थिती दर्शवतो. याबरोबरच मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या किंवा शिक्षक वृंदांसाठी सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. त्याचबरोबर या स्थानावर आपण संततीचं सौख्य पाहतो. संततीचं सौख्य सुद्धा उत्तम प्रकारचं तुम्हाला मिळणार आहे. संतती संपत्तीच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेवांची उपस्थिती ज्यावेळेस तुमच्या पंचमात न होईल तदनंतरचा कालावधी तुमच्यासाठी सुवर्ण क्षणाचा म्हणता येईल. पत्रिकेतील सातव्या घराकडे जाऊयात. जोडीदाराचं सौख्य आणि त्याचबरोबर भागीदारीचे व्यवसाय असे दोन्ही दर्शवणारं हे स्थान. या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर व्ययात न होत आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सुख या महिन्यामध्ये मध्यम स्थितीमध्ये दर्शवत आहे. किरकोळ प्रमाणात आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, वाद होऊ शकतात, पण मोठ्या प्रमाणातील हे कुयोग अजिबात नाहीत. अचानकच एखाद्या गोष्टीवरनं वाद सुरू झाला आणि तो संघर्षाचा मोठ्या संघर्षापर्यंत गेला असे काहीसे अनुभव तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात. काळजी घ्या, कुठलाही विषय ताणणार नाही या गोष्टीची जर तुम्ही लक्षपूर्वक काळजीने त्या गोष्टीला हाताळला तर तो वाद मोठ्या प्रमाणात होणारच नाही. त्याबरोबरच तुम्हाला भागीदारीचे व्यवसाय करण्याची संधी येऊ शकते आणि त्या माध्यमातून तुमचं मार्केटिंगचं स्किल तुम्हाला डेव्हलप करण्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय हा राज्यापुरता मर्यादित किंवा सीमित न ठेवता तो बाहेर देशापर्यंत पोहोचवायचा आहे, तर त्यासाठीचे सुवर्ण क्षण तुम्हाला या महिन्यात आहेत. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये गुरुचं बळ नाहीये, बारावा गुरु तुम्हाला सुरू आहे. मग तुम्ही म्हणाल की बाराव्या गुरुमध्ये हे गोष्टी होऊ शकतात का? तर नक्कीच होऊ शकतात, कारण गुरुदेव ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी वाढ आणि फायदा करत असतात. तुमचा फायदा करून देण्यासाठी गुरुदेवांची व्ययस्थानातली उपस्थिती आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात परिश्रमही करावे लागणार आहेत. तुम्ही जर परिश्रम केले तर नक्कीच तुम्हाला योग्य ते फळ गुरु महाराज देऊ शकतात. वैवाहिक सौख्य मध्यम स्वरूपात मिळणार आहे, परंतु विवाहाचे योग तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे जर सुरू असतील तर तुम्हाला बाराव्या गुरुमध्ये सुद्धा विवाह करण्याचे योग येऊ शकतात. विवाह थोडासा खर्चिक होणं किंवा विवाहामध्ये अडचणी येणं या काही गोष्टींना सामोरे नक्कीच तुम्हाला जावं लागेल, परंतु विवाह योग जर तुमच्या कुंडलीप्रमाणे सुरू असेल तर नक्कीच या महिन्यामध्ये तुमची पत्रिका तपासून पहा, माहिती घेऊन पहा. त्याबरोबरच आपण भाग्यस्थानाकडे वळूयात. वळूयात भाग्यस्थानात असणारी शनिदेवांची रास. शनिदेवांचं गोचर भाग्यातनच आहे, त्यामुळे तुम्हाला इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, I T क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या वर्गासाठी हा महिना उत्तम स्थिती दर्शवतो. त्याचबरोबर छोट्याखानी कुठल्याही क्षेत्रामध्ये नोकरी करायची आहे आणि तुमचं शिक्षण आता चालू आहे किंवा शिक्षण सुरू आहे परंतु नोकरीची गरज तुम्हाला आहे, तर अशा वर्गांना सुद्धा शनिदेवांची कृपा होणार आहे. या महिन्यामध्ये नोकरीची संधी मिळवू शकते. व्यवसाय करणाऱ्या वर्गाला हा महिना थोडासा संभ्रमित होऊ शकतो. कुठलं काम करावं, कुठला व्यवसाय सुरू करावा, नवीन सुरू करत असाल तर असा संभ्रमित करून देणारा हा महिना म्हणता येईल. या ठिकाणी राहुदेवांची उपस्थिती आहे. कामाची सुरुवात अतिशय उत्तम होईल, परंतु एक दोन महिन्यातच तुम्हाला काहीतरी बदल करावेत किंवा करूयात अशा हिशोबाने तो व्यवसाय सुरू करावा अशी काहीशी इच्छा निर्माण होऊ शकते. त्यामुळे कार्यामध्ये सुरू करताना तुम्हाला तो का व्यवसाय आहे तो पदावर कसा नेता येईल याचं सगळं नियोजन तुम्हाला या महिन्यात करता येऊ शकतं. हा महिना नियोजनासाठी उत्तम आहे, परंतु व्यवसाय सुरू करण्यासाठी संमिश्र म्हणता येईल. त्याबरोबर व्यापारी वर्गाला ज्यांचा कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय आहेत, कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक या संदर्भातील व्यावसायिक वर्गाला हा महिना उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या कामामधनं उत्तम प्रकारे लाभ प्राप्त होऊ शकतो. याबरोबरच लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थानात असणारी मेषरास, मंगळदेवांचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील लग्नात होत आहे, त्यामुळे नवीन संधी मिळवून तुम्हाला तुमच्या आर्थिक अर्थार्जनामध्ये वाढ करून घेता येऊ शकते. नवीन काहीतरी कार्यामधनं, व्यवसायामधनं, नोकरीमधनं तुम्हाला उत्पन्नाचं स्रोत निर्माण करून घेता येऊ शकतं. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना थोडासा खर्चिक सुद्धा म्हणता येईल, कारण बारावा गुरु ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस खर्च मोठ्या प्रमाणात घडून आणतात.
परंतु या महिन्यामध्ये त्या खर्चाची स्थिती मध्यम स्वरूपात राहू शकेल. आता आपण उपासनेकडे वळूयात. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दत्त महाराजांची उपासना संपूर्ण महिनाभर करायची आहे. या महिन्यात बुधादित्य योग आहे, मालव्य योग आहे. याचे संधीचा लाभ घेण्यासाठी, या देवतेंना प्रसन्न करून घेण्यासाठी सूर्याला रोज अर्घ्य द्यायचा आहे. रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी देवे नमः हा जप रोज सत्तावीस वेळा करायचा आहे, म्हणजे लाभाची संधी तुम्हाला वारंवार येऊ शकेल आणि त्या माध्यमातून तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतील. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांनी दत्त महाराजांची उपासना करा, म्हणजे विवाहात येणाऱ्या अडचणी कमी होऊ शकतील. तर आज आपण मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. याबरोबरच आपल्याच या युट्यूब चॅनलवरती मी अनेक रत्नांचे व्हिडिओ सुद्धा अपलोड करणार आहे, लवकरच तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील, तर तुम्ही तेही व्हिडिओज पहा. त्या माध्यमातून तुम्हाला क्रिस्टलची माहिती जाणून घेता येऊ शकेल, रेकी संदर्भातील माहिती सुद्धा जाणून घे-, घेता येऊ शकेल. तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की पहा. या व्हिडिओंना जसं तुम्ही भरभरून प्रेम आणि प्रतिसाद देत आहात तसंच त्याही व्हिडिओंना द्या आणि त्या माध्यमातून तुम्हाला कुठला क्रिस्टल वापरणं गरजेचं आहे हे समजून घ्या आणि त्या माध्यमातून तुम्ही तो धारण करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.